नमस्कार. हॉटेल वनश्री विसावामध्ये आमच्या सर्व ग्राहकांचे सहर्ष स्वागत करत आहोत. पावसाळा सुरू असल्याने आमच्या इथे बैठक व्यवस्थेमुळे आमच्या असंख्य ग्राहकांची थोडीशी गैरसोय होते. त्याबद्दल आम्ही त्यांचे दिलगिरी व्यक्त करत आहोत. परंतु येत्या 8-10 दिवसामध्ये आमच्याकडून आमच्या ग्राहकांसाठी एक व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था करण्यात येणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात रुचकर भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल वनश्री विसावा एकदा अवश्य भेट द्या. वाढदिवस, गेट टुगेदर यासाठी उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था केली जाईल. मुंबई गोवा हायवे, साळिस्ते या गावी हॉटेल वनश्री विसावा.